वयानुसार आपल्याला अनेक प्रॉब्लेम्स येतात, जसे की गुडघेदुखी, बॅक पेन, एनर्जी नसणे, थकवा जाणवणे, आळस येणे, लक्षात न राहणे व मुलांमध्ये देखील लगेच थकवा येणे. तर आज मी तुमच्यासोबत एनर्जीने भरपूर बुद्धी वाढवणारा डिलिशियस healthy लाडू आणि रोलची रेसिपी शेअर करणार आहे, ज्याला तुम्ही मुलांना देऊ शकता, वयस्करांना देखील चालतात, डिलिव्हरी झालेल्यांना देखील देऊ शकता. रोज एक मॉर्निंगला तुम्ही खाऊ शकता, तर तुम्हाला थकवा देखील जाणवणार नाही. आणि या रेसिपीला बनवणं देखील खूपच सिंपल आहे. सर्वात आधी आपण अर्धी वाटी जवस भाजून घेणार आहे व या जवसाच्या बियामध्ये फायबर आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे भूक कमी लागते व वजन कमी होण्यास मदत होते व यामध्ये फायबर असल्यामुळे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहतं. यामुळे इथे मी जवस वापरत आहे व तुम्हाला वाटत असेल की जवसामुळे याची टेस्ट छान लागणार नाही, पण असं नाहीये. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला विश्वास बसणार नाही इतके हे Tasty लागतात. थोडंसं जवस भाजत आलं की यामध्ये अर्धी वाटी मी इथे तीळ घातली आहे. तीळ ही रक्तातील वाढलेल्या कोलेस्ट्रॉलला कमी करण्यास मदत करते. तीळ आणि जवस इथे तडतडून झाली आहे. याला आपण उखळमध्ये घालून बारीक करणार आहोत. इथे मी आता बदाम घेतलेले आहे. बदाम देखील आपण मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. बदाममध्ये देखील भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, जे की शरीराला याची खूप गरज आहे. आता बदाम इथे आपले थोडेसे भाजून झालेत. यामध्ये आता एक वाटी काजू घालणार आहे. बदाम भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे अगोदर मी इथे बदाम भाजून घेतले. या ड्रायफ्रूटची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता व या ड्रायफ्रूटच्या जागी तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट आणखीन वापरू शकता किंवा या ड्रायफ्रूटच्या जागी तुम्ही जवस आणि तीळ जास्त घालू शकता. आता इथे मी अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया वापरलेले आहे. या भोपळ्याच्या बियाचे देखील अनेक फायदे आहेत. याला देखील आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. या ड्रायफ्रूटला तुम्ही चाकूने बारीक कट करून देखील भाजू शकता. भाजून घेतल्यामुळे याची सेल्फ लाईफ वाढते, त्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय. आपले सर्व ड्रायफ्रूट इथे भाजून झालेत. सुरुवातीला आपण जी जवस आणि तीळ भाजून घेतली त्याला आपण कुटून घेणार आहोत. याला आपण थोडंसं जाडसर कुटून घेणार आहोत. बाकीचे ड्रायफ्रूट आपण नंतर बारीक करून घेणार आहोत. जर ते ड्रायफ्रूट यामध्ये मिक्स करून कुटले असते तर जवस आणि तीळ बारीक झाली नसती, त्यामुळे अगोदर मी इथे जवस आणि तीळ कुटून घेत आहे. याला बारीक करण्यासाठी आपल्याला इथे जास्त वेळ लागत नाही. तुम्ही याला मिक्सरमधून देखील काढू शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. आता यामध्येच बाकीचे ड्रायफ्रूट घालून कुटून घेऊ. उखळमध्ये कुटल्यामुळे ना याची टेस्ट आणखीनच वाढते. जर का तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही याला मिक्सरमध्येही बंद चालू या पद्धतीने वाटू शकता. कुठल्याही वयाच्या व्यक्तीला हे dry fruit laddu चालतात. जर का तुम्ही हे रोज एक सकाळी सकाळी खाल तर तुमची बॉडी अगदी healthy राहील आणि तुमच्यामध्ये दिवसभर एनर्जी राहील. आता हे आपले ड्रायफ्रूट वाटून झालेत.
तुम्ही बघू शकता याला खूप बारीक नाही करायचं आहे. आता यामध्ये आपण कुठेच गुळाचा किंवा शुगरचा वापर करणार नाही, त्यामुळे इथे मी पेंड खजूरचा वापर करतेय.
ये
या पेंड खजूरचे देखील बरेच फायदे आहेत. शरीरामध्ये रक्त वाढवण्याचं देखील काम हे पेंड खजूर करतं. जर तुम्हाला हे पेंड खजूर नको असेल तर तुम्ही गूळ देखील वापरू शकता. इथे मी अर्धा किलो पेंड खजूर घालणार आहे. या पेंड खजूरमधील बिया आपण अगोदर काढून घेणार आहोत किंवा बिया नसलेले देखील पेंड खजूर आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे. जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर ते देखील तुम्ही आणून वापरू शकता.
याला
देखील तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर का तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकता किंवा शुगर पेशंट असेल तर याचा वापर कमी करा.
हे
बघा या पद्धतीने आपले सर्व बिया काढून झालेत. आता याला आपण मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेणार आहोत किंवा याला बारीक न करता देखील तुम्ही तसेच घालू शकता. बघा मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक झाले. आता एका पॅनमध्ये इथे एक चमचा मी तूप घेतलंय. आता या पेंड खजूरला पॅनमध्ये घालून परतून घेऊ. परतून घेतल्यावर थोड्याच वेळेत या पेंड खजूरला सॉफ्टनेस येतं, ज्यामुळे की आपले लाडू व dry fruit roll छान बनतात. इथे तुम्ही बघू शकता ही पेंड खजूरची पेस्ट अगोदरपेक्षा किती सॉफ्ट झाली आहे. ही पेंड खजूर सॉफ्ट होण्यासाठी मला जवळजवळ दोन मिनिटं लागली. हे सर्वच आपण मंद आचेवरच करणार आहोत. हे dry fruit लाडू किंवा रोल जवळजवळ दोन ते तीन महिने टिकतात. याला फ्रीजमध्ये ठेवायची देखील आवश्यकता नाही आहे. तुम्ही जर का हे फ्रीजमध्ये ठेवला तर लाडू घट्ट बनतील व त्याची टेस्ट छान लागणार नाही. त्यासाठी तुम्ही हे लाडू वरच ठेवा, आरामात दोन तीन महिने टिकतात. आता आपण जे वाटून घेतलेलं मिश्रण होतं यामध्ये घालायचं आहे. याला चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे खूपच गरम असल्यामुळे अगोदर आपण चमच्याने मिक्स करून घेऊ व थोडंसं थंड झालं की याला आपण हाताने लाडू वळून घेऊ. इथे मी तुम्हाला लाडू आणि रोल दोन्हीही बनवून दाखवणार आहे. आता हे ड्रायफ्रूटचे रोल बनवण्यासाठी इथे मी बटर पेपर घेतला आहे. तुम्ही कुठलाही साधा पेपर देखील घेऊ शकता. आता हे गरमच मिश्रण यावर घालू. याचे रोल बनवण्यासाठी मी इथे अर्ध मिश्रण घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे या पद्धतीने आपण मळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पोळू नये म्हणून सुरुवातीला आपण या पद्धतीने मळून घ्यायचं. असा रोल बनवून घ्यायचा. आता यासाठी आपल्याला थोडीशी खसखस लागणार आहे, ते देखील तडतडेपर्यंत आपण थोडंसं भाजून घेऊ. खसखसमुळे हे रोल दिसायला देखील खूप छान दिसतात व Tasty लागतात. याला देखील मंद आचेवर तडतड आवाज आला की काढून घ्यायचं. याचा देखील बिलकुलही कलर बदलू द्यायचा नाहीये, नाहीतर या खसखसला कडवटपणा येतो. आता या बनवलेल्या रोलला खसखसमध्ये फिरून घेऊ. बघा या पद्धतीने सर्व बाजूने ही खसखस लागली पाहिजे.
हे dry fruit roll तुम्ही कोणाच्याही घरी जाताना स्वीट मिठाई म्हणून देखील नेऊ शकता किंवा प्रेग्नेंट लेडीला बघायला जाताना देखील तुम्ही हे स्वीट म्हणून नेऊ शकता. खूपच healthy आहे ही डिश. सर्व बाजूने ही खसखस लागून झाली आहे. आता आपण यावर बटर पेपर गुंडाळू. बघा या पद्धतीने, म्हणजे ही खसखस खाली निघून पडणार नाही व यावर सेट होईल. व या पद्धतीनेच गुंडाळून आपण याला फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवून देऊ. म्हणजेच याला थोडंसं हार्डपणा येतो आणि त्यामुळे याचे जेव्हा आपण काप करतो तेव्हा व्यवस्थित कट होतात. याला फ्रीजमध्ये ठेवून पंधरा मिनिटं झालीत. आता बघूयात याचे काप कसे करायचे. आणि तुम्ही बघू शकता हे किती सुंदर रोल दिसत आहे. यावर खसखस देखील व्यवस्थित सेट झाली आहे. आता एका चाकूच्या सहाय्याने आपण हवे त्या पद्धतीने जाड पातळ कट करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने आपण सर्व काप करून घ्यायचे. आपले आता इथे सर्व काप करून झाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. जेवढे हे सुंदर दिसत आहे ना तेवढेच खायला देखील Tasty आहे. आता आपण याचेच लाडू वळून घेऊ. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आवडीप्रमाणे तुम्ही साईजला कमी जास्त करू शकता. हे लाडू वळण्यासाठी वेळ देखील लागत नाही, खूप झटपट बनतात. याच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊ. जर का तुम्ही डाएट करत असाल तरी देखील हे लाडू खूप Tasty आणि healthy आहे व यामध्ये नॅचरली कॅलरीज आहेत जे की शरीराला खूप healthy ठेवतं. त्यामुळे डाएट करणाऱ्यासाठी देखील हे लाडू खूप छान आहे. हे लाडू तुम्ही विदाऊट तुपामध्ये देखील बनवू शकता व पेंड खजूरच्या जागी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. या पद्धतीने जर का तुम्ही लाडू व रोल बनवलात तर सर्वांना खूप आवडेल. दोन महिन्याचे लाडू एकाच महिन्यात संपतील. इतकी ही Tasty रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सर्वांना द्या आणि तुम्ही देखील खा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.